प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. लोकसभा निवडणुकीपूर्वी राज ठाकरेंची साथ सोडून वंचित बहुजन आघाडीकडून लोकसभा निवडणूक लढवणारे वसंत मोरे आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. वसंत मोरे यांनी दुपारी मातोश्रीवर दाखल होऊन शिवबंधन हातात बांधून घेतल्याचे कळते. उद्धव ठाकरे यांनी वसंत मोरे यांना भेट देऊन मोरे यांना स्वपक्षात घेतले आहे. अलीकडे वसंत मोरे हे स्थिर नसल्याचे दिसून आले. लोकसभा निवडणुकीच्या आधी कधी ते शरद पवारांकडे गेले तर कधी अजित पवारांकडे गेले, तर कधी उद्धव ठाकरे यांच्याकडे गेले, तर कधी ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर यांच्याकडे गेले, तर कधी काँग्रेसकडे गेले. अर्थात राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांनी आणि काँग्रेसने वसंत मोरेंना आपल्या पक्षात घेतलं नाही, त्यामुळे पुणे लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी वसंत मोरे यांनी थेट अकोला गाठले. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांची अकोला येथे भेट घेऊन पुणे लोकसभेचे तिकीट घेऊनच ते माघारी परतले होते. पुणे लोकसभा निवडणुकीमध्ये वसंत मोरे काहीतरी मोठी कामगिरी करतील अशी चर्चा होती, मात्र प्रत्यक्षात तसं काही घडलं नाही. पुणे लोकसभेत भाजपचे मुरलीधर मोहोळ विजयी झाले. दुसऱ्या क्रमांकावर काँग्रेस उमेदवार रवींद्र धंगेकर होते, तर वंचित बहुजन आघाडीकडून लढणाऱ्या वसंत मोरे यांना फक्त आणि फक्त एकतीस हजार मतं मिळाली. दोन हजार एकोणीसमध्ये पुणे लोकसभेत वसंत मोरे नसताना सुद्धा वंचित बहुजन आघाडीला सुमारे त्रेसष्ट हजार मतं मिळाली होती. त्याच्या अर्धी मतं सुद्धा यंदा सोशल मीडियावर प्रसिद्ध असलेल्या वसंत मोरे यांना मिळाली नाही. ऐन निवडणुकीच्या आधी वंचितमध्ये प्रवेश केल्यामुळे वंचितच्या मतदारांनी सुद्धा वस वसंत मोरेंना नाकारल्याचे दिसले. ना वंचितचा वसंत मोरेंना फायदा झाला, ना वसंत मोरेंचा वंचितला पुणे लोकसभा निवडणुकीमध्ये फायदा झालेला दिसला. निवडणुकीनंतर ते वंचित बहुजन आघाडीच्या कोणत्याही कार्यक्रमात सहभागी झालेले दिसले नाही. वसंत मोरे यांच्यासारख्या उपऱ्या उमेदवारांमुळे प्रकाश आंबेडकरांवर सुद्धा जनता नाराज होती. दोन हजार एकोणवीसमध्ये सुद्धा ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांनी गोपीचंद पडळकर सारख्या असंख्य उपऱ्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये तिकीट दिली. असे तिकीट त्यांनी विधानसभेत देखील दिल्याने त्याचा व्हायचा तो परिणाम झाला आणि लोकसभेत मिळालेले बेचाळीस लाख मतांचे रूपांतर विधानसभा निवडणुकीमध्ये अवघ्या चोवीस लाख मतांमध्ये मतांमध्ये झाले.
आताही वसंत मोरे सारख्या उपऱ्यांना तिकीट दिल्याने चोवीस लाख मतांचे अठरा लाख मतं झाली. अर्थात जो निष्ठावंत कार्यकर्ता आहे तो मात्र तसूभरही प्रकाशजी आंबेडकरांपासून दुरावलेला नाही. हे विशेष. सगळ्या प्रस्थापित मीडियाने प्रकाशजी आंबेडकरांच्या विरोधामध्ये जोरदार खोटा प्रचार करून सुद्धा जी निष्ठावंत अठरा लाख मतं होती त्या मतांना कुठंही खिंडार पडले नाही, कुठंही तडा गेला नाही. हे विशेष. असं असूनही एक प्रश्न नेहमीच पडतो की जर प्रकाशजी आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीच्या मूळ कार्यकर्त्यांनाच तिकीट दिलं असतं तर तर मात्र चित्र वेगळं दिसलं असतं. पक्षात आम्ही काम करतो, पक्षसुद्धा आमची दखल घेऊन निवडणुकीमध्ये आम्हाला लढण्याची संधी देतो. हा संदेश सर्वदूर जाऊन वंचितमध्ये आज महाराष्ट्रातला संपूर्ण बौद्ध आणि बहुजन वर्ग एकवटला असता. अर्थात अजूनही वेळ गेलेली नाही. बाबासाहेबांच्या नातवावर, प्रकाशजी आंबेडकरांवर जनतेचा प्रचंड अफाट विश्वास असून येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रकाशजी आंबेडकरांनी उपऱ्यांना तिकीट न देता फक्त आणि फक्त निष्ठावंतांनाच निवडणूक लढण्याची, आमदार होण्याची संधी द्यावी. मग बघा, महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडी हा सर्वात मोठा पक्ष ठरेल आणि ज्या आंबेडकरी मतांमुळं मेलेले पक्ष जिवंत झाले त्यांना सुद्धा योग्य तो धडा मिळेल. प्रिय क्रांतिमित्र हो, भीमपँथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.